आपल्या सर्वांच्या सहकार्याने काम केलं. त्यानंतर देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली 22 वर्षे काम केलं. गत 2-3 वर्षाखाली तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यानंतर आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण बघता, गेल्या विचारी पक्षाच्या आपण महाविकास आघाडीचं काम या ठिकाणी केल्या. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे एक नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो विकसित भारताचं स्वप्न घेऊन पुढे आले आणि प्रगत महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे आपले सुपुत्र माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही गेली 2 महिने झाले आपल्या सर्वांसोबत चर्चा करून, वेगवेगळ्या बैठका घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय आपल्या सर्वांच्या साक्षीनं या मतदारसंघामध्ये काम करण्याचा निश्चय आपण या ठिकाणी केला. गेली 2 महिने आम्ही तुमच्याकडे सतत आपण पुढील काळामध्ये कोणती दिशा स्वीकारायची अशी सतत चर्चा करत असताना आपण सर्वांनी आम्हाला सूचना केल्या की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला तर पुढील काळामध्ये कंधार लोहा मतदारसंघाचे विकासाचे कामं मार्गी लागतील. त्याचं कारण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व आणि त्यांची खंबीर साथ संपूर्ण जिल्हाभराला या नांदेड जिल्ह्यामध्ये गत 50 वर्षापासून कैलासवासी शंकरराव चव्हाण असतील, त्यानंतर आपले नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, आता विजयाताई चव्हाण असतील, यांचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभणार आहे. आणि या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण जर भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळात पोहोचवले तर आपल्या कंधार लोह्याचा गत 15 वर्षापासूनचा जो विकास खुटलेला आहे दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये, हा विकास आपल्याला पूर्ववत रुळावर आणायचा आहे. आपल्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे, आपण बघल्या 2014ला काय झालं, 2019ला तेच झालं, पुन्हा 2024ला आपल्या माथ्यावर तेच खापर फुटलं. मित्र हो, 4 दिवसाची मजा राहते, पण आता 2024 ते 2029ला आपल्याला हे फळ भोगावं लागणार आहे. मित्र हो, हे फळ भोगायचं आपल्याला पुसून काढायचं असेल तर हा मतदारसंघ आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली कंधार लोहा मतदारसंघामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळात पोहोचून या कंधार लोहा मतदारसंघामधल्या तळागाळातील जनतेचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे असतील तर भारतीय जनता पार्टीचे विचार या ठिकाणी आपल्याला पोहोचवायचे. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कशासाठी करायचे? भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना तळागाळात पोहोचण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीत काम करायचे. शेतकरी सन्मान योजना, अन्न सुरक्षा योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, या सगळ्या योजना आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या नेतृत्वाखाली तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचे आहे. त्याच अनुषंगाने हा आपला प्रवेश सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. तीर्थदर्शन योजना असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, प्रधानमंत्री सुरक्षा समृद्धी योजना असेल, अटल पेन्शन योजना असेल, त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना असेल, वयोश्री योजना असतील, अशा अनेक केंद्राच्या व राज्याच्या योजना आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्याला कंधार लोहा मतदारसंघाचे अनेक प्रश्न असतील, गत 10 वर्षापासून फुटलेले आहेत. पण पुढील काळामध्ये या ठिकाणी आपली सत्ता नसली तरी बी 24 ते 29च्या काळामध्ये देशात राज्यात सरकार आपलं भारतीय जनता पार्टीचं आहे.
आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
मी राष्ट्रवादीला खरं तर 2 वर्षाखालीच रामराम.
पण आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला तुम्ही, तुमच्यासोबत किती कार्यकर्ते होते आणि काय असणार आहे पुढची राजकीय रणनीती?
आज तुम्ही पाहता माझ्यासोबत पक्षप्रवेशाला हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी असंख्य तालुक्यातील सर्व माजी पंचायत समितीचे उपसभापती असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, आमचे सहकारी मार्केट कमिटीचे सदस्य असतील, विद्यमान सरपंच असतील, माजी सरपंच असतील, सरपंच असतील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन असतील, माजी चेअरमन असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, विविध क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आज माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या कंधार ऐतिहासिक कंधार नगरीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
भाजप निवडण्याचं काय तुम्हाला म्हणजे हे महत्त्वाचं कारण?
आज आपण बघता, मी माझ्या प्रास्ताविक भाषणामध्ये आपल्याला सांगतो की बाबा देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे विचार आणि भाजपाचा जो कार्यक्रम आहे सर्व तळागाळातील जनतेपर्यंत ज्या योजना 2014 ते 24पर्यंत अनेक योजना मी माझ्या भाषणामध्ये आपल्याला सांगितल्या की सर्व योजना जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या योजना, अनेक योजना प्रभावीपणे राबविण्याचं काम भाजपाच्या माध्यमातून या ठिकाणी देशामध्ये होत आहे. म्हणून येत्या काळामध्ये भाजप हा देशाला सक्षम करणारा पक्ष आहे, म्हणून भाजप निवडण्याचं या ठिकाणी आम्ही प्रदान
सर, शेवटचा प्रश्न, राजकीय आता पुढची वाटचाल काय असेल, काय राजकीय लक्ष आहे तुमचं?
जो पक्ष निर्णय आम्हाला आदेश देईल तो आमचा राजकीय निर्णय राहील. पक्षाने काही आदेश दिल्यास आम्ही पाळण्याला या ठिकाणी सक्षम आहोत. आमच्यासोबत सर्व टीम या ठिकाणी हळूहळू आमचे सभापती, माजी सभापती बालाजी पांडागळे असतील, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सूर्यवंशी असतील, गजानन सावकार, शरद भाऊ असतील, उपनगराध्यक्ष माधव मुसळे असतील, भागे असतील, सत्यनारायण मानुसपुरे असतील, आमचे माधवराव मुसळे असतील, आमचे सहकारी उत्तम चव्हाण असतील, असे असंख्य आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये या कंधार लोहामध्ये काम करणारे कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते मोठ्या जोमानं या ठिकाणी भाजपामध्ये एक संघ होऊन पुढील काळामध्ये कंधार लोहा मतदारसंघामध्ये, कंधार शहरामध्ये आमचे यन्नावार साहेब असतील, या ठिकाणी असंख्य लोहा शहर असेल, कंधार शहर, ग्रामीण भागामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये जी आमची फळी तयार होत आहे, एक टीम तयार होत आहे, एक टीम वर्कचं काम आम्ही या टीमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी पुढच्या काळात आम्ही करणार आहोत.
तुमची काय आट आहे का भाजपामध्ये प्रवेश करण्याची आणि भाजपनं काय तुम्हाला आश्वासन वगैरे दिलं का कुठल्या पदाचं वगैरे?
असं कुठलीच आट नाही. कोण्याही पक्षात जाताना आट टाकायची नसते आणि आट टाकूही नाही. आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. चळवळीत गेली आमचं कुटुंब 40 वर्ष झालं काम करते. आदरणीय कैलासवासी शरद जोशीच्या माध्यमात काम केलं, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. गेली अनेक वर्ष आम्ही या मतदारसंघात काम करता. आम्हाला कुठलीच आट टाकायची गरज नाही. आम्ही चळवळीतून आलेलो आहोत. भाजपही हा चळवळीचा पक्ष आहे, तळागाळातील सर्वसामान्य जनतेचा पक्ष आहे. पक्षात कुठेही आट टाकली नाही आम्ही आणि पक्षानं जो आदेश देईल पुढील तो आम्ही पाळणारे कार्यकर्ते आहोत.
Okay, thank you.